सावडाव महिलेचा विनयभंग आणि मारहाण प्रकरणामध्ये अद्यापही पोलिसांकडनं आरोपींना अटक झालेली नाही आहे. सदरचे आरोपी हे राजरोसपणे पोलीस स्टेशनला ज्या दिवशी गुन्हा घडला, 112ला ज्यावेळी नयना सावंत यांनी फोन केला आणि त्या फोननंतर पोलीस सावडावमध्ये पोचलेले होते आणि ते पोचल्यानंतर सुद्धा संबंधित आरोपी हे पोलीस स्टेशनला मी स्वतः पाहिलेले आहेत. त्यांच्या CCTVमध्ये सुद्धा त्याचं फुटेज त्या ठिकाणी मिळेल आणि पोलिसांनी त्यांना जाऊ देणं म्हणजे पोलीस त्या ठिकाणी दबावाखाली काम करत आहेत. एकंदरीत पोलिसांसोबत ग्रामीण रुग्णालयातील असेल किंवा जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची यंत्रणा सुद्धा सत्तारूढ पक्षाच्या दबावाखाली आहे. कारण एवढी गंभीर दुखापत होऊन आज 7 दिवस नयना सावंत आणि वैभव सावंत हे हॉस्पिटलमध्ये आहेत, पण अद्यापही असलेले संबंधित डॉक्टर त्यांचा गंभीर दुखापत आहे अशा प्रकारचा दाखला देत नसल्यामुळे पोलीस सांगतात की आम्ही 307 लावू शकत नाहीये. आणि म्हणून ह्या याला डॉक्टर आणि पोलीस हे संगनमताने सावडाव प्रकरणामध्ये विनयभंग असेल किंवा या ठिकाणी जी मारहाण असेल यामध्ये डॉक्टर आणि पोलीस हे या ठिकाणी आरोपी जे आहेत, सावडावमधले जे आरोपी आहेत यांना वाचवण्याचा संगनमताने प्रयत्न करतायत. आणि ह्यामध्ये जी मारहाण झालेली जी आहे यामध्ये जे सावडावमध्ये धरणाचं काम जे चालू आहे हे नियमाला धरून चालू नाही, म्हणून नयना सावंत आणि वैभव सावंत हे सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती कार्यकर्ते हे हायकोर्टामध्ये या धरणाच्या विरुद्ध गेलेले आहेत. आणि ह्या सावडाव ग्रामपंचायतीची जी भ्रष्टाचाराची प्रकरणं त्यांनी बाहेर काढलेली आहेत, स्ट्रीट लाईटचं असेल, रस्त्याची असेल, यामध्ये कामं न होता जी बिलं काढलेली आहेत हे माहिती अधिकारात उघड झालेलं आहे. आणि त्याच रागाने तिथले असलेले उपसरपंच दत्ता काटे आणि त्यांचे सहकारी जे आहेत, 4 ते 5 सहकारी जे आहेत, त्यांनी ह्या पद्धतीने त्यांना मारहाण केलेली आहे. नयना सावंत यांना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने विनयभंग केलेला आहे, त्यांचं जॅकेट असेल किंवा टी शर्ट काढून त्यांना जी मारहाण केलेली जी आहे त्याचाही या ठिकाणी कुठच्याही पद्धतीने आज महिलांबद्दल जे सांगतात हे सरकार संवेदनशील आहे. एकंदरीत तुम्ही कोणी काही करा, आम्ही तुम्हाला पाठीशी घालू, ह्याचमुळे आज या ठिकाणी ही दहशत माजलेली आहे. पण निश्चित यामध्ये सावडाव प्रकरणामध्ये जर पोलिसांनी योग्य कारवाई नाही केली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने योग्य तो निर्णय किंवा योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न आमच्यामार्फत केला जाईल.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.